नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूज ची टीम नेहमीच कार्य करत असते अपंग बांधवांनी साथ दिले यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि आजचा जय हा अपंगांचा जय आहे असं मी या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो धन्यवाद तर दावते झाले वाहून मारून तर माझे दोन मुलं होते माझा हा एक मोठा मुलगा आहे मी मेली तर माझ्या मुलाच्या अंगे माझ्या नितीनला लावून जाणार आहे ते वाज्ञान झाले तर बहुते उपकार आहे मालेगाव साधारण एका महिन्यापूर्वी एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती एम पी एस एल कंपनीत काम करणाऱ्या नितीनला जे अपंगत्व आले त्याची भरपाईसाठी बारा बलुतीदार मित्र मंडळचे संस्थापक बंडू काका बच्चाव हे नितीनचे सारथी म्हणून त्या नितीनची गाडी रोडावर येण्यासाठी स्वतः आंदोलन केले व थोडे थोडके नाही तर पूर्ण वीस लाखाची भरपाई मिळवून दिली नमस्कार डिसेंबर दोन हजार वीस मध्ये या खडकीच्या नितीनचा एमपीसीएल कंपनीमध्ये काम करत असताना शॉक लागून ॲक्सिडेंट दुर्घटना घडली होती त्यामध्ये त्याला दोन्ही हात गमवावे लागले नितीन कायमचा पर्स वाढील झाला लाचार झाला या सगळ्या गोष्टींमध्ये दोन वर्ष कंपनीने त्याला कुठली भरीव मदत केली नाही त्याला फक्त दवाखान्याचा खर्च करून त्याला वाऱ्यावर सोडली ही सगळी गोष्ट बारा बदुतीदार फाउंडेशनच्या आमच्या सगळ्यांकडे ही गोष्ट पोहोचली आणि त्याचा आम्ही कागदपत्र अर्ज फाटे करून त्यांना सगळ्या गोष्टींची विचारणा केली परंतु त्यामध्ये काही चर्चेला साधक बाधक मार्ग निघाला नाही आणि म्हणून पाच एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये तीन वर्षानंतर आम्ही बाराबलिदर फाउंडेशनच्या माध्यमातून सगळ्या सहकार्यांच्या माध्यमे मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये देवरे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की साधक बाधक मार्ग निघतोय मोर्चा आम्ही सायंकाळी तहकूब केला आणि दहा बारा दिवस चर्चेमध्ये मार्ग निघेल कंपनीच्या साहेबांनी कलकत्त्याला आम्हाला ऑथराइज परवानगी घ्यावी लागेल अशी सगळी वेळ मारून दिली एक महिना झाला त्याच्यामध्ये चर्चेला मग आले तर पाच लाख रुपये देऊ अशा पद्धतीची त्यांनी चर्चा ठेवली पण पाच लाख रुपयामध्ये त्याचं काही आयुष्य पूर्ण जाणार नव्हतं सिक्युअर नव्हतं ते पुरेसे नव्हते आम्ही त्या ठिकाणी ती पाच लाख रुपये नाकारलेत आम्हाला पंधरा वीस पंचवीस लाखाची मदत हवी असा प्रस्ताव ठेवला आणि मग त्या पद्धतीने त्यांनी तो कलकत्त्यापर्यंत पाठवला पण ते बोलणंच राहायचं कृती त्याच्यावर होत नव्हती म्हणून आज या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं काल या आंदोलनाची चर्चा दोन ते एक दिवसापूर्वी मला वाटतं सन्माननीय देवरे साहेबांपर्यंत पोहोचली देवरे साहेबांनी साधेबाद चर्चा केली आणि त्याच्यातला हा मार्ग निघाला आज नितीनला मंडेच्या दिवशी म्हणजे सोमवारी नितीनला चार लाख रुपये त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर होतील या महिना पंधरा दिवसामध्ये साहेब सदर पंधरा दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की पंधरा लाख रुपये त्यांना कव्हरेज मिळेल आपण पंधरा दिवसाच्या आजी पंचवीस दिवस वाट पाहू पंधरा लाख रुपये ते चार लाख रुपये हे कॅश आणि त्याच्या सौभाग्यवतीला आयुष्यभरासाठी अकरा हजार रुपये म्हणजे बारा हजार रुपयाची जवळपास पेन्शन या ठिकाणी लागू केली अशा प्रकारचं चा एक चांगलं काम आपल्या बाराबुलतार फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय सुनील आबा गायकवाड कुंजारामजी धुमाळ राहुलजी भाईजी आणि सगळे आंदोलनाला समाधान डोंबरे स्वप्नील देवरे सगळी मान्यवर होती आदरणीय गुलाबजी पगारे साहेब होते भरत लाडके होते बंटी कोते होते, होते सगळ्यांचं हे यश आहे सामूहिक यश आहे या सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि आज या आंदोलनाला अतिशय सुंदर आउटपुट आपल्याला प्राप्त झालेलं आहे त्या परिवाराला एकोणावीस लाख रुपये रोख आणि तीन लाख रुपये औषध उपचाराच्या वेळेला त्यावेळेला दिलेले उपचाराच्या व्यतिरिक्त वेगळे ते जवळपास चार एक लाख रुपये आणि पुन्हा आयुष्यभरासाठी पेन्शन त्याच्या पत्नीला आणि त्याला मिळालेली आहे अशी भरीव आउटपुट आपल्या मनाप्रमाणे या ठिकाणी साध्य झालेलं आहे मी सन्मान्य प्रेम साहेबांचे आणि संजयजी बढिया साहेबांचेही बॅरियर संजयजी बॅरियर साहेब आणि सन्माननीय प्रेम साहेब यांनीही सन्मान्य देवरे साहेब यांनी या आंदोलनाला वेगळी दिशा लागू दिली नाही गालबट लागू दिली नाही मारहाण तोडफोड इथपर्यंत यांनी जाऊ दिलं नाही त्याबद्दल या कंपनीचे या, या अधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो धन्यवाद देतो आणि एक चांगला मार्ग या ठिकाणी निघाला पुढचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मिटला हे या ठिकाणी समाधान व्यक्त करतो या प्रसंगाचं औचित्य साधत आदरणीय धुमाळ साहेब यांनी त्या आंदोलनाच्या वेळेला त्या ठिकाणी कबूल केलेलं होतं की नितीनच्या मुलीच्या आणि त्याच्या परिवारासाठी पंचवीस हजार रुपये मी बाराबलद्वार फाउंडेशनच्या माध्यमातून देईल आज त्यांनी पंचवीस हजार रुपयाचा चेक सुद्धा नितीनला नितीनच्या पत्नीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहे अशा प्रकारचे एक ना अनेक भरीव मदत नितीनला मिळाली आम्हालाही घेतलेल्या कामाचं समाधान या ठिकाणी आहे मी या ठिकाणी बाराबुलतार फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सन्मान्यताई इकडे

आपल्या जोडगे पंचकृषींचे आदरणीय धुमाळ साहेब आहेत मला वाटतं या गोष्टी पैसा सगळ्यांकडे असतो तर त्या पैसाचा सदुपयोग करून दानधर्म करणं आणि गरजूला मदत करण्याची ध्यानच फार थोड्यांकडे असते आदरणीय धुमाळ साहेब हे कायम दानशूर व्यक्तिमत्व मदत करत असतं आज त्यांनी पंचवीस हजार रुपये या लेकराला दिलेत मी या पीडित परिवाराच्या वतीने नितींकडनं नितीनच्या आईकडनं आणि नितीनच्या सौभाग्यवती हो भावांकडनं आदरणीय धुमाळ साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद देतो परमेश्वर त्यांना भरभरून बर आशीर्वाद देव आणि भरभरून त्यांची प्रगती हो अशी बर हो, जगदंब चरणी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो